नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीक विमा संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, शेतकऱ्याने थेट पीक विमा कंपनीशी संपर्क साधला आणि विमा कंपनीने शेतकऱ्यांना काय प्रतिउत्तर दिले आज या सविस्तर कॉल रेकॉर्डिंगमधून आपण आज बघणार आहे. मित्रांनो, त्याआधी आपण जर या चॅनलवरती नवीन आला असाल व या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवावी. तर चला मित्रांनो, पीक विमा कंपनी आणि शेतकऱ्यांशी काय संवाद झाला आहे तो या कॉल रेकॉर्डिंगमधून ऐकूया.
पैसे जमा झाले शेतकऱ्याचे, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
हा, आपले जे आता हे 25% अग्रिम तुम्ही ते केलेल्या रक्कम म्हणलं खात्यात जमा झाली आमच्या.
आणि तुमच्या पिटिशनमुळेच आम्हाला हे विमा मिळाला.
राम राम, बोला.
कोकलगावचे शेतकरी बोललो, तुमच्या आशीर्वादात आम्हाला पीक विमा आला हो साहेब. आज नेमकाच मेसेज पडला.
बर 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 बर, काय हरकत नाही दादा. ठीक आहे.
बाबा, तुम्ही कोकलगाव बोलावलो, कोकलगाव काय वाटले?
बर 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 बर, ठीक आहे.
भेटील एक दिवस तुम्हाला भेटा यायचं यायचं लय दिवस झाले. मी एखादीची बालाजी साहेबासंग.
या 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 या.
हो, तुमच्या आशीर्वादाने धन्यवाद नाही सर, हे तुमचा आशीर्वाद असाच राहू दे आमच्या शेतकऱ्याच्या मागं.
शेतकऱ्यांच्या आशीर्वादानं मी हो दादा, माझ्या आशीर्वादानं काय?
माझ्याकडून आता हे विमा घेतच नव्हता हे दादा म्हणलं तुमच्या आशीर्वादाने कंपनी सांगितलं तुम्ही म्हणून फायदा झाला.
नाही ना, कोर्टा बिरटात गेले 22,000 शेतकऱ्यांनी कागद दिले, त्यामुळे झालं दादा ते. मी काय एकटा फक्त चेहरा आहे.
नाही, पण तुमच्या सगळ्या शेतकऱ्याचा फायदा झाला का नाही?
हो, मी फक्त चेहरा आहे दादा, बाकीचा काही विषय नाही.
नाही नाही नाही, बाकी नेते नाहीत काय? बाकी सगळीकडे नेते, आमदार, खासदार की सगळे आहेत ना, पण तरी बी करायला लागले त्या शेतकऱ्यासाठी. शेतकऱ्याचे मेन तुम्ही नेते आहात.
तुमचं झालेलं सहकार्य पण आहे दादा. चालते दादा.
सहकार्य 100% तुम्हाला आयुष्यभराची सहकार्य राहील.
ठीक आहे दादा मग.